तू आणि तुझ्या नेत्याला सांगणे की OBC लाखोच्या संख्येने येणार आहे, लाखोच्या नव्हे तर करोडोच्या संख्येने येणार आहे.
तर आम्ही त्यांना बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही.
OBC एकटा नाही तर लाखोच्या संख्येनं उद्या 4 वाजता बीडमध्ये येणार आहे.
त्या GRला विरोध करायसाठी ते बीडला येत आहेत. ती सभा होते, त्या सभेला आमचा विरोध नाही, पण मंत्रिपदावर असताना त्या सभेला येणं आणि तिथं मराठ्यांच्या विरोधात गरळ ओकणं, ज्या सरकारमध्ये भुजबळ आहेत त्या सरकारच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्यानंतर सुद्धा त्या GRला विरोध करायसाठी ते बीडला येत आहेत, म्हणून त्यांना आम्ही विरोध करतो. आणि भुजबळांना आम्ही ते जर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आले नाही तर आम्ही त्यांना बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही, हा आमचा त्यांना इशारा आहे.
चलो बीड, चलो बीड, चलो बीड, मी येतोय तुम्ही या. कालतोंडे नावाचे एक कुत्रं आहे ज्यानं सकल OBCला आणि OBCचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांनी बीडमध्ये येऊ नये याच्यासाठी बेंबीच्या देठापासून प्रयत्न सुरू केले. तो माध्यमावरती काय बाईट देतोय, त्याच्यानंतर राज्यपालाला काय पत्र पाठवतंय. कालतोंड्या, तू कितीही पत्र पाठव, कितीही मीडियावर बाईट दे, OBC एकटा नाही तर लाखोच्या संख्येनं उद्या 4 वाजता बीडमध्ये येणार आहे. OBC 12 बलुतेदार, आलुतेदार, साळी, माळी, कोली, तेली, तांबोळी, धनगर, हटकर, वंजारी, बंजारा सर्व OBC. काळकुट्या, तू आणि तुझ्या नेत्याला सांगणे की OBC लाखोच्या संख्येने येणार आहे, लाखोच्या नव्हे तर करोडोच्या संख्येने येणार आहे. आणि 2 तारखेला काढलेला काळा GR रद्द झाला पाहिजे याच्यासाठी OBC हा रस्त्यावर येत आहे. सरकारला डोक्याची भाषा कळते, OBC देखील डोक्यानंच सरकारला उत्तर देईल. हे या बीडच्या मेळाव्यातनं जरांगे आणि जरांगेचं जे पिलावळ आहे, जे की मीडिया आला की असं मुंडकमध्ये घालते, मला घ्या मला घ्या. अरे काल तोंड्या, तुला स्टेजवर कवा घेतलं नाही आणि तू ह्या ज्या वल्गना करतोय का एक मंत्री. मग काल तोंड्या जरांगेच्या स्टेजवरती मुंबईला आंतरवालीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, शंभूराज देसाई, बजरंग सोनवणे, विजयसिंह पंडित, बंडू जाधव, कल्याण काळे, राजेश विटेकर, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर ह्या सर्वांनी शब्द घेतल्या नव्हत्या का रे कालतोंड्या?
आणि सकल OBC बांधवांना माझं जाहीर आव्हान आहे, मी येतोय, तुम्ही या, लाखोच्या नव्हे तर करोडोच्या संख्येनं या आणि या झोपलेल्या आणि झुंडशाहीला घाबरलेल्या सरकारला झुंडशाहीनंच उत्तर देऊ. असे कोणीही काळे कुत्रे आले ना तर OBC थांबत नसतो. मी येतोय, तुम्ही या आणि उद्याचा मोर्चा हा लाखोच्या संख्येनं आपल्याला यशस्वी करायचा आहे.